पिकासाठी व जमिनीसाठी जे अमृतावणी काम करत आलेली गोष्ट आहे ती म्हणजे जीवामृत. तर हे जे जीवामृत आहे हे कित्येक वर्षापासून आपले पूर्वज वापरत आलेले आहेत आणि आता सुद्धा शेतकरी वापरत आहेत आणि त्याचे जे रिझल्ट आहेत हे चांगल्या पद्धतीने घेत आहेत. पण काही शेतकरी जे आहेत हे चुकीच्या पद्धतीने तयार करण्यामुळे किंवा चुकीच्या पद्धतीने वापर करण्यामुळे जीवामृतचा जे अपेक्षित रिझल्ट पाहिजे हे भेटत नाही. तर आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातच बनवत आहोत की जीवामृत तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, त्यानंतर जीवामृत वापरण्याची पद्धत कोणती आहे, कधी वापरायचं, कसं वापरायचं जीवामृत आणि त्यानंतर जीवामृत वापरायचं का, तर नेमके याचे काय फायदे आहेत की जेणेकरून आपण जीवामृत आपल्या शेतीमध्ये एकशे एक टक्का वापरायला पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत आपण सविस्तर पद्धतीने या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मुद्दा क्रमांक एक हा आहे की जीवामृत का वापरायचे, याचे नेमके काय फायदे आहेत. तर सगळ्यात पहिला फायदा हा आहे की जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. तर हा जो सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं जे काम आहे हे जीवामृत करतं, त्याच्यामुळे जीवामृत वापरणं ही काळाची गरज आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा हा याच्यामध्ये की जमिनीला जे आवश्यक घटक आहेत नत्र, स्फुरद, पालाश आणि सोबत जे मायक्रोन्युट्रिएंट लागतात जमिनीला, हे पुरवण्याचं काम सुद्धा जीवामृत करतं. त्यानंतरचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये की जीवामृत जे आहे हे जमिनीमधले जे सूक्ष्मजीव आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत जमिनीमधले, त्याच्यामध्ये तुम्ही गांडूळ आहे किंवा रायझोबियम आहे किंवा आझोटोबॅक्टर आहे किंवा मायकोरायझा आहे, P S B, K S B, हे जे वाढवण्याचं जे काम आहे हे जीवामृत करतं. त्याच्यामुळं जीवामृत वापरणं हे फायद्याचीच गोष्ट आहे. त्यानंतरचा जो मुद्दा आहे जीवामृत वापरण्याचं का, तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की जीवामृत ज्यावेळेस आपण पिकाला देतो त्यावेळेस पिकामध्ये जो हिरवेपणा जो आहे हे चांगल्या पद्धतीने हिरवेपणा येतो, क्लोरोफिल पिगमेंट जो आहे तो वाढतो जमिनी पिकामधला आणि सोबत पिकाची जी वाढ आहे ते चांगल्या पद्धतीने आणि झपाट्याने वाढ होतं आणि जे अपेक्षित उत्पन्न आहे त्यापेक्षा दहा ते पंधरा टक्के उत्पन्न वाढलेले आपण कित्येक ठिकाणी बघितलेले आहे. त्याच्यामुळे जीवामृत वापरणं हे नेहमी फायद्याचं आहे, कोणत्याही पिकाला वापरा, कधी वापरा, नेहमी फायद्याचं ठरलेलं आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जीवामृत जे आहे ते तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे, याच्यामध्ये बारकाईने लक्ष ठेवा फक्त. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आपल्याला दोनशे लिटर पाण्याचा ड्रम घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्याच्या ड्रममध्ये शंभर लिटर पाणी आपल्याला सगळ्यात अगोदर ओतून घ्यायचं आहे. मग ज्यावेळेस शंभर लिटर पाणी ओततोय आपण त्याच्यामध्ये, त्यानंतर त्याच्यामध्ये दहा लिटर गाईचे गोमूत्र आपल्याला ओतायचं आहे आणि व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दहा किलो गाईचे शेण, जर गाय नसेल तर इतर शेण वापरू शकता, जर असेल तर गाईचे शेण जे आहे ते आपण त्या द्रावणामध्ये टाकायचे आपल्याला आणि ते एकदम काठीच्या मदतीने चांगल्या पद्धतीने ढवळून घ्यायचं. त्यानंतरची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे जे डाळीचे पीठ आहे त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची, तुळीची, उडदाची, मुगाची यापैकी कोणती डाळ घेऊ शकता. हे एक किलो पीठ आपल्याला त्या द्रावणामध्ये टाकायचं आहे, पुन्हा एकदा काठीने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक किलो गूळ घ्यायचा आहे, तो गूळ त्याच द्रावणामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा काठीने व्यवस्थित पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. तर हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला एक किलो माती लागणार आहे.
जर जे झाड आहे तुमच्या जवळपास त्या झाडाची टाका आणि जर शक्य जर असेल वडाचं झाडचं असेल तुमच्या जवळपास तर त्या वडाच्या झाडाखालची माती आणा आणि एक किलो जे आहे ते त्या मातीत त्या द्रावणामध्ये टाका आणि पुन्हा एकदा काठीने व्यवस्थितपणे ढवळून घ्या आणि हे द्रावण जे चांगल्या पद्धतीने मिक्स होईल याची काळजी घ्या. ज्यावेळेस हे द्रावण मिक्स होईल त्यावेळेस हे सात दिवस असंच ठेवायचे द्रावण आणि याच्यामध्ये सकाळ, दुपार आणि सायंकाळ हे तीन टाइम त्याच काठीच्या मदतीने आपल्याला पुन्हा पुन्हा ढवळायचे दिवसातून तीन वेळेस. आणि हे द्रावण जे आहे ते शक्यतो सावलीमध्ये ठेवलं तर जास्त चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतात. त्याच्यामुळे सावली जर असेल तर एकदम चांगली गोष्ट आहे, नसेल तर थोडेसे रिझल्ट कमी येतील. सावलीला जेवढं होईल तेवढं करण्याचा जे आहे ते प्रयत्न करा. हे द्रावण सात दिवस झाल्याच्या नंतर तुम्ही वापरण्यासाठी एकदम चांगलं आणि एकदम उत्तम तयार होईल. तर हे शंभर लिटरचे सुरुवातीला आपण द्रावण तयार केले ते द्रावण डायरेक्ट वापरण्याऐवजी त्याच्यामध्ये जे आहे ते दुसरे शंभर लिटर पाणी जे आपल्याला ऍड करायचं आहे. तर अशा पद्धतीने जे दोनशे लिटर जे पाणी चांग चांगल्या पद्धतीने तयार होईल याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने ढवळून घ्या आणि त्यानंतर हे दोनशे लिटर जे पाणी आहे हे एकदम चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट क्वालिटीचं जीवामृत जे तयार झालेले आहे हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर हे जीवामृत तुम्ही वापरायचं कसं आणि कधी द्यायचं तर यासाठी एक सोपा आणि सरळ गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दोन पद्धतीने वापरू शकता. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जीव जीवामृत वापरते वेळेस तयार केल्याच्या नंतर सात दिवसाच्या आत वापरायचं आहे आणि एका एकरसाठी जे आहे ते दोनशे लिटर द्रावण एकदम सफिशियंट आहे. आणि तुम्ही जर अर्धा एकर असेल तर शंभर लिटर वापरा, जर तुमच्याकडे जर दोन एकर असेल तर चारशे लिटर, अशा पद्धतीने तो आपल्याला याचा जे आहे ते डोस द्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो, जो ओलावा नसेल त्यावेळेस दिलं तर हरकत नाही, पण जेवढं होईल तेवढं ओलावा असेल तर रिझल्ट जे आहे ते चांगला भेटतो. कारण की याच्यामध्ये वेगवेगळे जीव तयार झालेले असतात आणि जमिनीची सुपीकता वाढवणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला ओलावा शोधून ओलावा ज्यावेळेस असेल त्यावेळेस सोडलं तर चांगले रिझल्ट भेटलेले आपल्याला असं आढळून आलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की दोन पद्धतीने वापरायचं आहे. एक तर ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असेल त्यावेळेस आपल्याला पूर्ण शेतावर शिंपडून द्यायचं आहे आपल्याला, किंवा जे दांड आहे किंवा तास आहे त्यामध्ये आपण टाकू शकतो. तर दुसरी पद्धत ही आहे याच्यामध्ये की जे आपण आता बऱ्याच ठिकाणी ठिबक सिंचनाचा वापर करतोय, तर हे जे द्रावण आहे दोनशे लिटरचं हे चाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे आणि ड्रीप मध्ये जे आहे ते अडकणार नाही अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेतलेलं द्रावण ड्रीपच्या मार्फत आपण सोडू शकतो, याचे पण रिझल्ट चांगले भेटलेले आहेत आपल्याला. त्यानंतर तिसऱ्या पद्धतीने जे आहे हे जे ड्रिंचिंग पण करू शकता आपण. हे द्रावण गाळून घेतोय आपण आणि गाळून घेतल्यानंतर पिचकारीच्या मदतीने आपण ड्रिंचिंग नोझल काढून आपण त्याची ड्रिंचिंग पण एकदम चांगल्या पद्धतीने त्याचे पण रिझल्ट आपल्याला बरेच ठिकाणी आढळून आले. अशा पद्धतीने तुम्ही जीवामृतचं नियोजन करा आणि अशा पद्धतीने वापर करा. मी एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगतो की तुम्हाला जीवामृतचे एकशे एक टक्का फायदे भेटणार आणि जमिनीची सुपीकता वाढेल, उत्पन्नामध्ये पण चांगले बदल तुम्हाला घडलेले आहेत जे आहे हे दिसून येईल. तर हे एकंदरीत पण जीवामृत बद्दल होतं. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल. शेवटी एवढं सांगतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.